नमस्कार. जगतपिता जगतपालक प्रभू श्रीकृष्ण यांचा आज जन्मदिवस अर्थात श्रीकृष्णाष्टमी. या निमित्ताने माझी एक स्वरचित कविता. कवितेचं नाव प्रभू श्रीकृष्ण श्रीकृष्ण. सृष्टी पालक श्री विष्णू तारावया जन्म घेती, श्रावणाच्या अष्टमीला प्रभू कृष्ण जन्मा येती. पुत्र आठवा तेजस्वी वसुदेव देवकीचा, धर्म कर्म संस्थापितो उद्धारक जीवनाचा. धुवाधार पर्जन्याने यमुनेला पूर आला, अमृताची सौम्य वृष्टी जळी स्थळी हर्ष झाला. मध्यरात्री काळोखात आसमंत उजळले, प्रभा फाकली नभात कारागृह मुक्त झाले. मध्यरात्री काळोखात आसमंत उजळले, प्रभा फाकली नभात कारागृह मुक्त झाले. बेड्या सुटल्या साऱ्याच वसुदेव देवकीच्या, आनंदले माता पिता रक्षू रक्षू पुत्र आता. ब्रह्मांडाच्या रक्षकाला टोपलीत बसविले, घेऊन या डोईवर वसुदेव शीघ्र चाले. मित्र विश्वासू अफाट नंद बाबा गोकुळात, पोचविण्या जगत पित्या उतरले यमुनेत. यमुनेच्या पात्रामध्ये पाणी वाहे धडधडा, जल म्हणे स्पर्शू आता ईश्वराच्या चरणाला. यमुनेच्या पात्रामध्ये पाणी वाहे धडधडा, जल म्हणे स्पर्शू आता ईश्वराच्या चरणाला. प्रभू स्पर्शा उतावीळ पाणी वाढले अफाट, दर्शनाला ईश्वराच्या वीज चमकते लख. पद लाविले देवाने पाणी उतरे क्षणात, पद लाविले देवाने, पाणी उतरे क्षणात. दर्शनाने संतुष्टली वीज विरली नभात. दर्शनाने संतुष्टली वीज विरली नभात. फणा काढून विशाल शेष नाग छत्रधरी, पोहचले गोकुळात नंद यशोदेच्या घरी. फणा काढून विशाल शेष नाग छत्रधरी, पोहचले गोकुळात नंद यशोदेच्या घरी. प्रभू श्रीकृष्ण श्रीकृष्ण संरक्षक सज्जनाचे. प्रभू श्रीकृष्ण श्रीकृष्ण संरक्षक सज्जनाचे. रक्षा धर्माची करण्या अवतारी ईश्वराचे. प्रभू श्रीकृष्ण श्रीकृष्ण संरक्षक सज्जनाचे. रक्षा धर्माची करण्या अवतारी ईश्वराचे. खूप खूप धन्यवाद सर्वांना. भगवान श्रीकृष्णाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. नमस्कार. जगतपिता जगतपालक प्रभू श्रीकृष्ण यांचा आज जन्मदिवस म्हणजेच श्रीकृष्ण अष्टमी. श्रीकृष्ण अष्टमी निमित्त माझी एक स्वरचित कविता. कवितेचं नाव आहे श्रीकृष्ण. आहे हृदयामध्ये चेतने सारखा, आहे हृदयामध्ये चेतने सारखा, कृष्ण सृष्टीमध्ये व्यापल्या सारखा. आहे हृदयामध्ये चेतने सारखा, कृष्ण सृष्टीमध्ये व्यापल्या सारखा. राजा वसुदेवाचा राजकुमार जरी, बाललीला ह्या नंदलाला घरी. कृष्ण वाढला गोपाळा सारखा, आहे हृदयामध्ये चेतने सारखा, कृष्ण सृष्टीमध्ये व्यापल्या सारखा. माता यशोदेचा जीव लेकरा परी, कृष्ण बाळ हा देवकी नंदन जरी. कृष्ण दोन्हीकडे बालका सारखा, आहे हृदयामध्ये चेतने सारखा, कृष्ण सृष्टीमध्ये व्यापल्या सारखा. सृष्टी चालवितो कृष्ण माझा जरी, सृष्टी चालवितो कृष्ण माझा जरी, तरी राहिला सर्वसामान्या परी. कृष्ण आहे खरा प्रेरणे सारखा, आहे हृदयामध्ये चेतने सारखा. कृष्ण सृष्टीमध्ये व्यापल्यासारखा. कुरुक्षेत्र ही युद्धभूमी जरी, कुरुक्षेत्र ही युद्धभूमी जरी, गीता सांगितली तत्वज्ञानापरी. कृष्ण आहे खरा जीवनासारखा, आहे हृदयामध्ये चेतने सारखा. कृष्ण सृष्टीमध्ये व्यापल्यासारखा. किती देह हे भिन्न भिन्न जरी, तोच नांदतो प्रत्येकाचे अंतरी. किती देह हे भिन्न भिन्न जरी, तोच नांदतो प्रत्येकाच्या अंतरी. कृष्ण आहे खरा श्वासासारखा, आहे हृदयामध्ये चेतने सारखा. कृष्ण सृष्टीमध्ये व्यापल्यासारखा, आहे हृदयामध्ये चेतने सारखा. कृष्ण सृष्टीमध्ये व्यापल्यासारखा. खूप खूप धन्यवाद आणि पुन्हा एकदा प्रभू श्रीकृष्णाच्या जन्मदिवसानिमित्त.